उन्हाळ्यामध्ये आंबे खूप येतात, त्या टायमाला आपण हे आंब्याची आंबोशी बनवून ठेवायची आहे. म्हणजे ह्याच्याने आपल्याला आंब्याची आंबोशी आणि म्हणजेच आंब्याचे आमसुळे किंवा तुम्हाला आमचूर पावडरसुद्धा सहजगत्या बनवता येईल. तर आजची रेसिपी अगदी सोपी आहे, तर पाहायला अजिबात विसरू नका, कारण की शेवटपर्यंत पाहिलीत तर तुम्हाला योग्य ते पद्धतीने कशी आंबोशी बनवायची आणि अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते तुम्हाला ह्यामध्ये दाखवले आहे. आमचूर पावडरसुद्धा बनवणं अतिशय सोपं आहे, ते सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये मी सांगितलेलं आहे कोणती आंबोशी कशी वापरायची आहे. तर
हे पहा, सर्व आंबे इथे धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे आंबे कापून घेऊया. जर तुम्हाला इथे आमचूर पावडर बनवायचे असेल तर तुम्ही इथे सालंसुद्धा काढू शकता किंवा नाही काढली तरीसुद्धा आमचूर पावडर होऊ शकते, पण मग थोडे थोडे जाडसर कण राहू शकतात त्याच्यामध्ये, तर त्यापेक्षा तुम्ही ही सालं काढा आणि ह्याची आमचूर पावडर तुम्ही करू शकता. तर आता इथे मला सालं अजिबात काढायची नाहीत, कारण माझ्या घरामध्ये सालांसकट आंबोशी आवडते, त्यामुळे मी इथे सालं न काढता हे आंबे कट करून घेणार आहे. तर पहिले आपण काय करणार आहोत, तर इथे पहा, हे जे डेक म्हणजे इथे जो देठाचा भाग होता तिथे चिकाचा भाग असतो, तर तो पहिले काढून घ्यायचा आहे. इथे हे काढून घ्यायचं आहे. हे हापूस आंबे आहेत, तुम्हाला कोणतेही आंबे वापरता येतील इथे. आता हे असे कापून घ्यायचे दोन्ही बाजूला आणि ह्या हापूस आंब्याची असे फोडी करून घ्यायच्यात. आता तुमच्यावरती आहे की किती मोठ्या लांब करायच्या, छोट्या करायच्या त्यावर, पण फक्त पातळ करून घ्यायच्यात अशा पद्धतीने, म्हणजे हे वाळायला सुद्धा व पटकन म्हणजे आपल्याला होऊ शकतात 2 ते 3 दिवसामध्ये. आणि जर तुम्हाला छोटे हवे असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये 2 तुकडे करून अजूनसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे तुम्हाला इथे थोडंसं लालसर दिसत असेल तर मला घरामध्ये आमच्या अगदी आंबट खूप आवडत नाही, त्यामुळे काय होतं मी थोडेसे आंबे जे असतात ते थोडे असे आपले हापूस आंबे आणते, मग ते सुद्धा खूप आंबट पण नसतात आणि त्याचबरोबर थोडेसे पिकायला जे आंबे असतात त्या प्रकारचे आंबे मी घेऊन येते. म्हणजे काय होते त्याच्याने आंब्याची जी गोडी थोडीशी वाढलेली असते, त्यामुळे मग ती आंबोशी जी आहे ती जास्त आंबट लागत नाही. ही मच्छीबरोबर कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही जर टाकलं, कुठल्याही तुम्हाला जर आपल्याला जेव्हा आंबट वस्तू टाकण्याची गरज असते, एखादा आळूचे फतफता केला तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान लागते. आपण गूळ वगैरे वापरतो त्याची गरज तेवढी पडत नाही, त्यामुळे मी हे अशा पद्धतीच्या सर्व आंबे आणून त्याचीच आंबोशी बनवते. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, कुठना पाहता व्हिडिओ ते सुद्धा सांगा. तर अशा सर्व आपण ह्या फोडी बनवून घेऊया.
पहा किती पातळ झालेल्या आहेत आपल्या फोडी ह्या. ह्या तुम्ही मस्तपैकी असं मीठ आणि मसाला घेऊन सुद्धा अशा सुद्धा नुसत्या आपण ह्या फोडी खाऊ शकतो. तर इतक्या छान आपल्या ह्या फोडी तयार झाल्यात आणि एका मोठे आंबे असल्यामुळे पहा किती आंब्याच्या फोडी पडलेल्या आहेत. आता हा बाटा, तर हा बाटा आपण इथे फुकट न घालवता ह्याचा सुद्धा वापर करणार आहोत, कारण माझे ते बाटे सुद्धा आवडतात आंब्याचे. तर आता ह्या साईडचे जे आहे फोडी काढून घ्यायच्या आहेत, त्याच्यासुद्धा आपण फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि हा बाटा मी वापरणार आहे, कारण की हा सुद्धा काही जण काढून टाकतात, पण मी हे बाटे सुद्धा सर्व घेणार आहे. असं सुद्धा नुसतं एखादा बाटा मच्छीच्या रशात नुसतं टाकलं तरी खूप छान लागतो, त्यामुळे मी इथे बाट्याचा वापर सुद्धा करत आहे. तर आता ह्या सर्व अशाच मी फोडी करून घेते आणि पुढे कशा प्रकारे आपण ही पूर्ण शेवटपर्यंत ही रेसिपी नक्की पहा की आपण कशा पद्धतीने आंबोशीला काय काय लावतो आणि कसे वाळवतो ते. एका भांड्यामध्ये हे आता काढून घ्यायचे आहेत फोडी, बाठे वेगळे ठेवायचे आणि फोडी वेगळ्या ठेवून द्यायच्या. तर आता आपण सगळे आंबे इथे कापून घेतलेले आहेत आणि ह्या फोडी आपण बाजूला, आता तुम्हाला थोडंसं लालसर दिसतंय तर ते मी तुम्हाला कारण सांगितलेलं आहे, मी खूप कच्चे आंबे घेतलेले नाही आहेत. तर इथे आता आपल्या ह्या आंब्याच्या फोडी मस्त अशा तयार झालेल्या आहेत आणि ह्या आंब्याच्या फोड्यांना आता आपण लावून घेणार आहोत मीठ. तर आता हे मी 12 आंबे घेतल्यामुळे एवढंच झालं असं नाही, ह्या आंब्यापासून इतके माझे कच्चे आंबे बऱ्यापैकी होते ते मी बाजूला काढलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे पिकलेले आंब्यांचं सुद्धा मी आंबोशी बनवते, म्हणजे एकदम खूप पिकलेले असं नाही, अर्धवट पिकलेले असतात तसे सुद्धा मी आंबोशी बनवून घेते, कारण ह्या आंबोशी आमच्या घरामध्ये खूप आवडतात अशा पद्धतीच्या. तर ह्याला सुद्धा आपण मीठ लावून घेणार आहोत, पण वाळत टाकताना बाकी वेगवेगळे वाळत टाकणार आहोत, एकत्र नाही, कारण की त्या कडक आहेत आणि ह्या थोड्याशा पिकलेल्या आहेत, त्यामुळे ह्या वाळाला जरा जास्त वेळ लागणार आहे. आणि त्याचप्रमाणे इथे हे बाठे, तर आता हे बाठे सुद्धा घेतलेले आहेत आपण, तर ह्या बाट्यांना सुद्धा मीठ लावणार आहोत आणि हे बाटे सुद्धा अगदी वेगळेच वाळवणार आहोत, कारण बाट्यांना वाळायला सुद्धा वेळ जातो. तर अशा पद्धतीने आपण सगळे आंबे कापून तर घेतलेले आहेत, आता आपण ह्याला मीठ लावून घेऊया सर्व. आता आपण ह्याला मीठ लावून घेऊया, पण हे मीठ लावताना ह्याला बरंच सारं असं मीठ लावायचं, थोडं खारट होईल अशी, कारण की हे वाळवल्यानंतर जेव्हा आपण ही आंबोशी वाळवते तेव्हा उन्हामधनं सर्व मीठ निघून जातो, त्यामुळे ती आंबोशी एवढी खारट राहत नाही आणि टिकायला सुद्धा मग व्यवस्थित टिकत नाही, कारण जितकं मीठ असेल तितकं ही टिकण्यासाठी सुद्धा चांगलं आहे. तर इथे मी आता 2 चमचे ह्या ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
काही ते मीठ मस्त लावून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, असंच सर्वांना बाठ्यांना परत पिकलेल्या आंब्या आहेत त्यालासुद्धा मी मीठ लावून घेणार आहे. ह्यावरती आता झाकण ठेवून देणार आहे साधारणतः 1-2 तास, म्हणजे ह्याच्यामध्ये मीठ चांगलं जिरेल. काही वेळेला आम्ही तर शेतकरी असल्यामुळे आम्ही रात्री आंबोशी खूप असं टोपला भरून कापून ठेवायचो आणि त्याला मीठ लावून ठेवायचे आईकडे असताना. तर आई अशीच करायची, रात्री मीठ लावून ठेवणार आणि मग त्याला सकाळी वाळत टाकणार. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा टाकूया. हळद टाकल्याने काय होईल की हळद ही अँटीसेप्टिक असते, त्यामुळे काय होतं कुठल्याही पदार्थाला हळद वापरली आणि ते जर वाळवलं तर त्याच्यात किटाणू जास्त लागू शकत नाही आणि चवसुद्धा वाढेल आपल्या ह्याचे. तर आपण हळद लावून ही आंबोशी आज वाळवणार आहोत. मीठ आणि हळद आणि थोडं 1-2 तासाचा वेट करायचा आहे आणि मग ह्याला वाळत टाकणार आहोत. म्हणजे काय होईल, या फोडीला सर्व मीठ जिरून चांगलं राहील आणि मीठ चांगलं लागल्यामुळे हे व्यवस्थित राहतील आंबोशी, अगदी वर्षभर टिकणारी अशी होणार आहे. आता इथे तुम्हाला जर आमचूर पावडर बनवायची असेल तर ह्या कच्चे आंबे घ्यायचे आहेत, त्याचप्रमाणे ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. तुम्ही जे आता मला आमचूर पावडर बनवायची नव्हती म्हणून मी तुम्हाला ह्यामध्ये दाखवलेलं नाही आहे. तर इथे ही जे कच्चे आंबे असतात ते आंबे घ्यायचे आहेत, त्याचप्रमाणे हे सालं काढून टाकायची आणि ह्याला हळद लावायची गरज नाही, मीठ थोडंसं लावायचं आणि ती पूर्ण वाळून मग आमचूर पावडर तयार करायची आहे. तर आता इथे आपली आंब्याची आमसुळे तयार व्हायची वेळ आलेली आहे. तर आता हे 2 तास असेच आपण झाकण देऊन ठेवूया साईडला, म्हणजे त्याच्यात मीठ चांगलं जिरेल. आता इथे पहा पिकलेल्या आंब्याला सुद्धा छान असं मीठ लावलेलं आहे. आता आपण हळद टाकून घेऊया. हे आंबे आपले पिकलेले आहेत थोडेसे, तर आपण ह्याची आता आंबोशी बनवणार आहोत. पण आपण हे हाताने मिक्स न करता पातेला असं वरती खालती करायचं आहे. का होईल पातेल्याने अशा फोडी जेव्हा आपण खाली वरती करू तेव्हा आपोआप त्याला मीठ पण व्यवस्थित लागेल आणि फोडी फुटणार नाहीत. म्हणजे खूप असं पिकलेलं नसलं तरी पण काही वेळेला सॉफ्ट असतात, तर त्या पद्धतीने न करता तुम्ही हे अशा पद्धतीने फोडी खाली वरती करून घ्यायचे आहेत. आता इथे आपले 1-1.5-2 तास झालेले आहेत. तर आता आपण हे वाळत टाकून घेऊया. अगदी कडक उन्हामध्ये टाकायचे आहेत. हे 3 ते 4 दिवस छान अशी आपल्याला आंबोशी वाळून घ्यायची आहे. तर चला वरती टेरेसवरती जाऊया आणि आपण मस्त असे आंबोशी वाळत टाकूया.
उन्हामध्ये अशी ही आंबोशी वाळत टाकलेली आहे. तर हे होते कच्चे आंबे, तरी पण बघा एका दिवसामध्ये अशी थोडीशी सुकलेली आहे, म्हणजे 2-3 दिवसामध्ये पूर्ण कडक होऊन जाईल. त्याचप्रमाणे इथे वाटे वाळत टाकलेले आणि हे पिकलेले आंबे जी जी आंबोशी केलेली आहे ती टाकलेली आहे. हे कापड खराब होऊ नये, म्हणजे आपण जर का एखादं ताटात वगैरे ठेवली तर ताटाला खूप डाग लागतात आणि पटकन निघत नाहीत. तर तुम्ही एकतर कॉटनच्या कापडावरती टाका, साडे कापडावरती ही वाळत किंवा असं प्लास्टिकवरती तरी टाका, कारण प्लास्टिक पटकन आपण पाण्यात भिजत टाकलं की ह्याचे डाग निघून जातात.
आंबोशी कडक उन्हात वाळवल्यामुळे पहा किती खडखडीत आवाज येतोय आणि बोटावरती सुद्धा तुटते. तर ह्याच्याने तुम्हाला आमचूर पावडर बनवणं अतिशय सोपं जातं. तर ही कच्च्या आंब्याची आंबोशी होती. त्याचप्रमाणे इथे मी पिकलेल्या आंब्याची सुद्धा आंबोशी बनवलेली आहे, पण ही नरम आहे. हे 2-3 दिवस वाळवूनसुद्धा अजून वाळलेली नाही. साधारणतः 2 दिवस अजून छान ऊन देऊन किंवा बाट्यांनासुद्धा 2-3 दिवस अजून ऊन देऊन हे छान वाळले जाईल. ही सुद्धा नक्की वाळली जाईल. तर तुम्हाला आजची रेसिपी साधी सोपी होती, कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.